दोन मिनिटं दादा, मध्ये येऊ नका.
बोल महावीर भगवान की जय. अहिंसा परमो धर्म की जय. आज के आनंद की जय. महावीरांचा संदेश जगा आणि जगू द्या.
आम्ही आहेच, आम्ही तुमच्या बरोबर.
मागे फोटो घेऊया आपण, फ्लॅग दाखवा. वर लावा. समोर ये की खाली समोरून काढतो.
वर उभा राहू नका, इकडे या.
इकडे खाली या. या का उघड सर?
हो. येते.
बुके घ्या की. तुम्ही ह्याचा अंकुश भाऊचा करा.
ब्लॅक आहे का?
बुके घ्या. काय असू द्या. Yes sir.
तिथं आपलं सिद्धेश्वरी कॅनलवर मशीवर रोडला.
येस सर, झाला मार.
हां, कर्जे नाक्यावर.
बुके झाला.
लय मोठं बरं का, बॉलिंगला पाहिजे.
काम करा. बुके कुठे गेला?
फोटो काढताना घेऊ. जळगाव टाटा मोटर्स. अरे वा, गड. असं सहकार्य राहू द्या.
बुके द्या.
काढला.
दत्ता पवार हो, या पुढे पत्रकार या या.
पत्रकार सगळे घ्या पुढं.
या, तुम्हाला पण काम लावणार या पुढे.
एक मिनिट.
साहेब या की.
बाबा राठोड.
ते सगळ्यांना सत्कार करा.
लोकांचं समाधान झालं पाहिजे.
हो, सातारा जिल्ह्याचा स- सातारा जिल्ह्यात सगळ्यात जास्त काम झालं पाहिजे. आठ- सतरा अठराला मोठं काम झालंय पाणी फाउंडेशनच्या काळात.
नाही पाठवतो.
असू दे, तसं काही नाही.
भरते शेट इथे इकडे इकडे इथे.
हो हो लाभ तालुक्याच्या. ओके ओके.
दिले.
या घ्या, या की इकडे थोडं पत्रकार बोला.
सरांना पत्रकारांचं राहिलं का?
सगळ्या सगळे.
आता सगळे एकत्र एकदा उभं राहा.
फोटो काढायचे.
सगळ्यांना फोन करून आम्ही सगळ्यांना
एकत्र
Thank you sir.
आज महावीर जयंतीनिमित्त सातारा जिल्ह्यामधील अकरा तालुक्यामध्ये आजपासून एकशे आठ गावामध्ये गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार यासाठी जनजागृती मोहीम जिल्ह्यामध्ये सुरू होत आहे. त्यासाठी सलग हा अठरा दिवसांचा कार्यक्रम या ठिकाणी जैन समाजाच्या वतीनं सामुदायिक जबाबदारी म्हणून, सामाजिक कार्य कार्य म्हणून सुरू करण्यात येत आहे.
सलग अठरा दिवस हा कार्यक्रम चालणार आहे. त्याला माझ्या शुभेच्छा आणि जिल्हा प्रशासनाच्या वतीनं या संपूर्ण कार्यक्रमामध्ये त्यांना संपूर्ण प्रकारचे सहकार्य आम्ही देणार आहोत. तरी सर्व ग्रामस्थांना आवाहन आहे की या योजनेमध्ये जास्तीत जास्त लाभ घ्यावा ही विनंती. शुभेच्छा.
आज आपण येथे महावीर जयंतीच्या निमित्ताने जन्मकल्याण महोत्सव एकत्र आले आहोत आणि त्याचंच औचित्य साधून आज आपण हा प्रचार रथ चालू केलेला आहे. आदरणीय असिस्टंट कलेक्टर साहेब चव्हाण साहेब यांच्या हस्ते आत्ता त्याचा फ्लॅग दाखवून त्याची सुरुवात झालेली आहे. तर या अकरा जिल्ह्यात हा रथ फिरणार आहे आणि प्रशासनाच्या हातात हात घालून भारतीय जैन संघटना जेवढी त्यांना सहकार्य करता येईल तेवढं करून हा सातारा जिल्हा ह्या कामात एक नंबरला कसा येईल किंवा ह्या संजय पाटील साहेबांच्या कलेक्टर आदरणीय कलेक्टर संजय पाटील साहेबांच्या थ्रू हे काम जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात कसं होईल हा आम्ही प्रयत्न करू आणि जास्तीत जास्त काम गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार त्याचं मोठ्या प्रमाणात होईल एवढीच ग्वाही देतो. नमस्कार.